मी विकास नवनाथ कदम, वार्ड क्रमांक चोवीसमधून सर्वसाधारण गटातून उमेदवार आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत मस्के साहेब, शैलेशताई राठोड साहेब आणि उषाताई काळे हे आमच्यासोबत पूर्ण पॅनलमधून हे आम्ही चौघही उमेदवार आहोत. प्रथमतः मी कुलस्वामी नाई तुळजाभवानीस वंदन करतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आम्ही चारही उमेदवार या भागातून उभा आहे आणि नागरिकांच्या खूप काही समस्या आम्ही प्रभागातून आता फिरतोय म उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागण्यासाठी, तर त्यासाठी त्यांनी आम्हाला नागरिक समस्या भरपूर काही सांगितलेल्या आहेत आणि निश्चितच त्या सर्व समस्यांचा आम्ही सोडवून नागरिकांचा आणि या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही चौघही कटिबद्ध राहणार आहोत. त्याचबरोबर शैलेशताई राठोड ह्याही उमेदवार या भागातूनच आहेत. त्यांनी तेवीसमधून ह्याच्या अगोदर उमेदवार म्हणून ते राहिलेले आहेत. त्यांचं खूप चांगलं काम आहे. जवळपास चार चाळीस ते पंचेचाळीस कोटीची निधी त्यांनी खेचून आणलेली आहे. त्याचबरोबर राजेश काळेसाहेब यांनीसुद्धा या चोवीस प्रभागातून चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटीचाच निधी जवळपास आणलेला आहे आणि त्यांच्या या कामावरती आम्हीसुद्धा, मी असू दे, मस्केदादा असू दे, आम्हीसुद्धा आम्ही काम केलेलं आहोत आणि करत आहोत. माझी स्वयंरोजगार संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक सुशिक्षित बेरोजगारांना शासकीय कार्यालयामध्ये कंत्राटी पद्धतीने आउटसोर्सिंगद्वारे त्यांना आम्ही जॉब दिलेला आहे, त्यांना काम करण्याची संधी दिलेली दिलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर असू दे किंवा आमच्या युवा शक्ती तरुण मंडळाच्या माध्यमातून कोरोनासारख्या महामारीचा रोगाचा ज्यावेळेस आला होता सगळ्यांना माहीत आहे, त्या ठिकाणी आम्ही लसेस मनगोळी हॉस्पिटल असू दे किंवा अश्विनी हॉस्पिटल असू दे, अशा त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या सोयी केलेल्या आहेत.
मी सतीश भगवान मस्के, प्रभाग क्रमांक चोवीस येथील रहिवासी असून आज आमची डोर टू डोर पदयात्रा चालू आहे. त्या पदयात्रा करत असताना आम्ही बघितलं आहे प्रभागामध्ये खूप नाराजी आहे, खूप लोक रा चीड आहे, ज्या जे लोक या भागात नेतृत्व करत आहेत चीड आहे त्यांना आहे ना, इथं जे मूलभूत सुविधा पाहिजे होते ते मिळाले नाहीत. गेल्या इलेक्शनला पाच वर्षापूर्वी ते तोंड दाखवलेले आहेत, त्याच्यानंतर आजच प्रचारासाठी ते फिरत आहेत. जेव्हा ते फिरत आहेत तर अक्षरशः लोकांनी दरवाजा उघडायचं बंद केलेला आहे, एवढा त्यांना विरोध झालेला आहे. आम्ही काय आम्हाला आमच्याकडे काही पद नसताना आम्ही कोरोना काळात ग्राउंड लेवलला लोकांना जेवढं सहकार्य करता तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे चालू नगरसेवक होते ते घराच्या बाहेर देखील पडले नाहीत, असे यावेळेस नगरसेवक आहेत जे कारच्या खाली पाय देखील ठेवत नाहीत, अशा लोकांना त्यांनी निवडून दिले आहेत. त्यांना तो पश्चाताप होत आहे, त्याचा फायदा आम्हाला होत आहे. आणि भविष्यकाळात महिला वर्ग, जास्ती करून महिला वर्ग आहे ना, लाडक्या बहिणीबद्दल चांगला त्यांचा रिस्पॉन्स आहे. लाडकी बहीणची यो योजना eknath shinde साहेबांनी चालू केलेली आहे, त्याबद्दल महिलांचा पूर्ण पाठिंबा आम्हाला मिळत आहे. येत्या पंधरा तारखेला आम्हाला भरघोस मताने ही जनता निवडून देईल एवढीच मी त्यांना अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, तुम्ही आता होम टू होम प्रचार करत आहात, नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहात, निवडून आल्यानंतर ना त्यांच्या समस्या कोणत्या तुम्ही पहिल्या त्यांची समस्या सोडवणार आहात?
हो. हो. मी त्यांना ह्या भागातील पाण्याची समस्या जास्त आहे, रस्त्याची समस्या जास्त आहे, लाईटीची समस्या जास्त आहे, आरोग्याची समस्या जास्त आहे. जे जे काही ठिकाणी आम्ही बघतोय रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, पाण्याची अडचणी सांगत आहेत. इथं नाट्यगृह करण्याचा आमचा हेतू आहे. बरेचसे काही योजना आहेत आमच्या डोक्यात आहेत, त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्लॅन केलेला आहे प्लॅन केलेला आहे. भविष्यकाळात आम्ही निवडून आल्यानंतर असं नाही की निवडून आलं की आम्ही प्रत्येक लोकांच्या संपर्कात राहू, व्हॉट्सअप ग्रुप तयार करू, काय समस्या आहेत काय नाही त्यांचे आम्ही ऐकून घेऊ आणि लगेच तात्पर त्यांना आपण सेवा देण्याचा प्रयत्न करूया.
मी उषा राजेश काळे, प्रभाग चोवीसमधून उभा आहे. आम्ही तीन ते चार दिवस इथं फिरतोय. काल इंदिरानगरमध्ये फिरलो, तिथं समस्या भरपूर होत्या कामाच्या. आता इकडं चोवीसमध्ये फिरायला आलोय. थोडे थोडे काम झालेले दिसतात. रस्ते म्हणा, थोडं पाण्याचं म्हणा, लाईटीचं म्हणा, जुळे सोलापूरकडं चांगले थोडे काम <laughs> दिसायला आलं. तर.
जय महाराष्ट्र. मी माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज या प्रभाग चोवीसमधून मला पुरस्कृत शिंदे सेनेला पुरस्कृत म्हणून उमेदवारी मिळालेली आहे. आज मी प्रचारासाठी होम टू होम करत आहे, तर मला खूप काही समस्या दिसते इथं. प्रचारामध्ये फिरत असताना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, गटारचा प्रॉब्लेम आहे. तर मी माझ्या प्रभागात मी नगरसेविका असताना खूप काही कामं केलेले आहे. त्याचप्रमाणे आता हा प्रभाग आम्हाला चौघांनाही चांगला प्रतिसाद मिळतोय. माझं चिन्ह आहे फॅन, सिलिंग फॅन आणि तीन बाण अशा मी आम्ही लोकांना सांगत असतो. लोकांकडून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. आणि मी आमच्या सगळ्या प्रभागात चोवीस प्रभागामधून सगळ्या नागरिकांना माझी एकच विनंती करायची आहे की आमच्या चौघांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि आम तुमचा जो प्रश्न आहे हे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. की माझा एक आमचा चौघांचं मिळून एक प्रश्न मोठं सोडवणार आहे आम्ही, की आपला ह्या जुळे सोलापूरचा भाग खूप मोठा वाढत चाललेला आहे. ह्या जुळे सोलापूरमध्ये एस टी स्टँड पाहिजे, एस टी स्टँड त्याची गरजेची आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या नागरिकांना, चोवीसमधल्या सगळ्या नागरिकांना मी विनंती करते की आम्हाला चौघांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि त्यांचं त्यांचं सोड प्रश्न सोडवण्याचं आमचं काम आहे. आणि महिलांना मी एकच विनंती करते की महिलांचं खूप काही प्रश्न असते. लाडकी बहीण योजना, eknath shinde साहेबांचं काम खूप चांगलं आहे. लाडकी बहीण योजना आहे, वृ वृद्ध लोकांसाठी त्यांनी एक हे काढलेलं आहे, काय म्हणतात त्याला, एक हे के योजना काढलेली आहे आणि लाडकी बहिणीचे गोरगरिबांना लाडकी बहिणीचे पैसे मिळत आहे. म्हणून मी eknath shinde साहेबांच्या पॅनलमधून उभी आहे. पण माझं चिन्ह आहे फॅन, सिलिंग फॅन. सिलिंग फॅनवर बटन दाबून आम्हाला आणि तीन धनुष्यबाण विजयी करावं. आणि मी एकच विनंती करते महिलांना की तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला परत एकदा संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.